रांजणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत पुणे नगर हायवेजवळ एका कच्च्या रस्त्यालगत दोन लहान मुलांचे व एका महिलेचे मृतदेह आढळून आले होते. यातील मुले अंदाजे तीन वर्ष व दीड वर्ष वयाचे असून स्त्री साधारण पंचवीस ते तीस वर्ष वयाची आहे. त्यांचा कोणीतरी अज्ञात इसमाने खून करून अर्धवट जाळून पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीने टाकून दिले होते. सदर मयत महिलेच्या उजव्या हातावर जय भीम, राजरतन व कार्तिक असे गोंदलेले असून इतरही काही गोंदणे आहेत. तिच्या अंगामध्ये पिवळसर रंगाची फुलांची अर्धवट जळालेली साडी असून मुलांच्या अंगावरील कपडे देखील अर्धवट जळालेल्या स्थितीत आहेत. आपल्या परिसरात या वर्णनाची लहान मुलं किंवा महिला जर हरवली असतील किंवा काही दिवसांपासून परिसरात दिसत नसतील तर आम्हाला खालील नंबरवर माहिती कळवावी असे आवाहन पुणे ग्रामीण गुन्हे शाखेच्या वतीने करण्यात आले आहे. सदरबाबत काहीही माहिती मिळाल्यास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांचा क्रमांक आहे अठ्ठावन्न तेवीस एकवीस पंचेचाळीस शून्य शून्य, हवालदार दीपक साबळे नव्याण्णव साठ त्रेपन्न बावीस बावन्न, संदीप वारे एकोणनव्वद पंच्याहत्तर ऐंशी शहाऐंशी छत्तीस व अक्षय नवले पंच्याण्णव पंचेचाळीस पासष्ट पंधरा सतरा या क्रमांकावर संपर्क साधावा. याबाबत अचूक माहिती देणाऱ्यास योग्य ते बक्षीस दिले जाईल, तसेच त्यांचे नाव देखील गुप्त ठेवले जाईल असेही अंमलदार दीपक साबळे यांनी कळविले आहे.